हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आता आम्ही बाहेर आलो आहे. आमचं हॉटेल बघा ते समोरचं होतं, तर म्हटलं रूम हॉटेलच्या इथंच मंदिर आहे जवळच, तर तिथूनच घेतलेलं हॉटेल. आता बघा फ्रेश वगैरे झालो आहे, आता चाललो आहे आईच्या मंदिरात, आपले कुलदैवत स्वामींनी आपल्या महाराष्ट्राची. तर चाललो आहे आता दर्शनाला. तर तुम्हाला दाखवते, जवळच आहे मंदिर. तर चला बघा, तयार वगैरे झालो आणि आता चाललो आहे. तर चला जाऊया. चाललेलो आहे. असा व्ह्यू आहे बाहेरचं बघा. इथं मंदिरात हे लागले, आपणाला काय घ्यायचं आहे ते पण माहिती नाही, आतमध्ये मोबाईल घेऊ देतात की नाही. तर तुम्हाला बाहेरचाच व्ह्यू दाखवते बघा कसं आहे भारी. सकाळचे वाजलेले आहेत 9:30. तर आम्ही एवढ्या लवकर आमच्या घरी 10 वाजता उठतो बघा. आईचं दर्शन घ्यायला आम्ही असं मस्त लवकर उठलोय. चला जाऊया मंदिरापाशी. तर हे बघा आलं मंदिर. वाव बघा, मी आहे ना माझी छोटी मुलगी, मोठी मुलगी छोटी असताना आले होते, तर आता भरपूर चेंज झाला आहे बघा. तेव्हा थोडंसं वेगळं होतं, आता वेगळंच वाटतंय. मी खूप दिवसांनी आले. तर चला, मला पातळ पण घ्यायचं आहे आईसाठी. हे बघा अशा माळा वगैरे, कवड्याच्या माळा अशा. हे बघा कसलं मंदिर आहे आईचं. तर चला, आमच्या मिस्टरांची इकडं पण ओळख आहे आणि इथं पण आम्हाला आता डायरेक्ट दर्शन आहे. तर चला, आतमध्ये फोन घेऊ देतात की नाही काही माहिती नाही, तर घ्या तुम्ही बाहेरूनच दर्शन. तर चला आम्ही आता जातो पातळ घेऊन मंदिरात.
अजून किती? 50. हो हो, पातळ. हा हा काय
आईसाठी पातळ घेतलं. आणि इकडं कोणाला परड्या वगैरे भरायचा असेल त्यांनी भरू शकता. आणि तुम्हाला आतमध्ये एंट्री बघा कसली भारी, तुम्ही तर बघितलं असाल तरी पण दाखवते बघा कसलं भारी व्ह्यू आहे सकाळी सकाळी पण. हे बघा, बघू शकता मी पातळ घेतलेलं आहे इकडे आईसाठी. हे बघा गजरे वगैरे किती मस्त आहे, पण मी आज साडीच नाही वेअर केली, ड्रेस घातलाय तर त्याच्यावर छान नाही वाटणार. हे बघा असा व्ह्यू आहे, तुम्हाला काय घ्यायचं ते घेऊ शकता इकडे. तर हे बघा ना, हे कसलं भारी आहे. चला आता आमच्या मिस्टरांचे मित्र येणार आहेत आम्हाला घ्यायला. तर VIP दर्शन आहे आमचं, तर त्याच्यामुळे आम्ही थांबलो नाही तर आत गेला असतो. चला ते आले की आम्ही जातो आतमध्ये. ते सर आहेत, ते आतमध्ये कामाला आहेत, ते आम्हाला आता आतमध्ये घेऊन जाणार आहेत. आणि हे गुरुजी पण घेऊन आलेत नाही का. तर आम्ही आता आतमध्ये जाऊन चांगलं मस्त असं देवीच्या एकदम पायाशी जाणार आहे बघा. असं माझ्या मिस्टरांच्या ओळखी आहेत. तर चला जाऊया. बघा आता कल्लोळामध्ये जाणार आहे, ते आमचे महाराज घेऊन जात आहेत.
तर बघा, पाय धुवून मग आमचा अभिषेक होणार देवी. ते गायच्या इथे पाणी निघतं तोंडातून घेत आहे ते. तर बघा, आम्ही इकडे असे पाय धुतलो. चला जाऊ आता मंदिर. झालं बघा एकदम दर्शन. तर आम्ही असं भोपे केलेला की नाही का, नैवेद्य वगैरे पुरणपोळीचं एकदम असं मस्त असं दर्शन घेऊन आलेलो आहे बाहेर. आणि जे प्रसाद दिलाय ना ते इकडे खातोय. तर तुम्हाला दाखवते भोप्या, म्हणजे त्यांना पैसे द्यायचं, ते सगळे प्रसाद वगैरे आतमध्ये सगळं ते करतात. मग त्यांना दिलेलं तर त्यांनी ही ओटी दिली आणि हा प्रसाद तर खाल्ला मी आता. आणि तुम्हाला आता सगळा इकडचा व्ह्यू दाखवते बाहेर मंदिराच्या आसपासचा. फक्त आईचं दर्शन घ्या, तुम्हाला कॅमेऱ्यामधूनच दाखवते बरं का, म्हणजे टीव्ही मधूनच. हे बघा, इथून घेऊ शकता LED मधून. तर दर्शन घ्या सगळ्यांनी. आणि तुम्हाला हे बघा इकडून असा व्ह्यू आहे, तरी तुम्हाला सगळा व्ह्यू थोड्या वेळाने दाखवते. म्हणजे आता जस्ट चला, तेव्हा माझी पोरांना भुका लागल्यात, आता जायचंय थोडं मंदिर बघून बाहेर. बघू शकता असा व्ह्यू आहे इकडे, तुम्हाला दाखवते मी. बघा मंदिराचं असलं भारी मन झालंय ना दर्शन घेऊन, तुम्हाला काय सांगू. हे बघा आईचं इथून पण आहे ग, बघा इकडे अशी लाईन चालू आहे. हे बघा असं आई इकडे आई आहेत, आई साहेब. हे बघा असा व्ह्यू आहे. हे काय बघा, ते देवीच्या गोल फिरतायत, काय काय माहिती नाही बरं का, पण असं भारी वाटते माहिती का. तर बघा हे देवीचं काहीतरी असेल, आपल्याला एवढं काही माहिती नाही. तर चलो आता जाऊया मंदिराच्या बाहेर. चला चला चला, पडत आहे बघा आता मंदिराच्या बाहेर. ओ घेतलं घेतलं. तर ते प्रसाद ब्लॉग मध्ये यायचं त्यांना. तर बघा झालेलं आहे दर्शन. आता आलोय बाहेर आम्ही, आता बाहेर आलोय. नारळ फोडायचे, बाहेर आहे ना नारळ फोडायचं. तर मग माझी आहो फोडताय. तर चलो चलते हे आम्ही. बाहेर पडताना प्रसाद आणि हा बांगड्या घेतात ना, तर ह्या बांगड्या घेतल्या. तर चलो अभी चलते हे बाहेर. पोरांना काही पसंत आलं तर ते घेणार. तर बाहेरचा व्ह्यू बघा कसला भारी, वाव. हे बघा तुला काय घ्यायचं बाबा? अंगठी. तिला काल बांगड्या, हिला अंगठी घ्यायचंय. तर चला, कुठली आवडली तुला ती? हा का? बघ, अजून आहेत ना डिझाईन. बघा, आता घेतीये. एकच घे. कितीला आहे हो? हे बघा, आता भूक आली. पप्पांना कशी बाईक देते. तर त्यांना खायचंय डोसा. त्यांना नुसतं डोसा आणि उडीद वडा काय काय तेच आवडते. आम्ही आलो आता नाश्ता करून, नाश्ता करणार आणि निघणार घरी. तर आम्ही मागवली आहे महाराष्ट्रीयन थाळी. आम्ही रात्री पण बघा इकडेच खाल्लेलो काल. तर असलं भारी आहे ना, काय सांगू. तर चलो, आता आमचं येत आहे महाराष्ट्रीयन थाळी, बघूया. खूप गर्दी आहे बघा. हे बघा, आणि हा तिकडं बाहेरचा दिसतोय ना, हा तुळजापूरला जातो रोड. मग अशी भूक लागली ना, अशी मस्त मस्त थाळी बघा, तोंडाला पाणी सुटले, दाखवतो. अशी महाराष्ट्रीयन थाळी. आम्ही रात्री भाकरी खाल्लेलो, आता चपात्या खातोय. हे बघा, इकडे जिरा राईस, चपाती, शिरा, हे काय काय माहिती, उपीट आहे वाटतं. हे बघा वरण, असं मस्त मस्त आहे बघा. तर चला, आता जेवतो असं मस्त आम्ही. बघा, जेवण वगैरे केलो आणि आता आलोय आमच्या तिथं जे रूमवर राहिलो होतो तो. एवढा काही दाखवण्यासारखा नाही आहे, तरी पण दाखवते. तर आज एवढंच. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बाय.